माझा नवरा एक डॉक्टर होता. मी रंगाने सावळी होती, म्हणून माझा रंग गोरा होण्यासाठी तो मला रोज रात्री एक इंजेक्शन द्यायचा, ज्यामुळे माझ्या पोटात खूप दुखायचं. एका रात्री मी इंजेक्शनच बदललं आणि झोपेचं नाटक केलं. तेव्हा माझ्या नवऱ्याने जे माझ्यासोबत केलं ते कोणता शत्रूसुद्धा कोणासोबत करणार नाही. कारण रोज रात्री इंजेक्शन देऊन माझा नवरा माझ्यासोबत. आमच्या गल्लीत राहणारा मुलगा मनोज विदेशातून भारतात परत आला होता. तो डॉक्टर होता. तो जेव्हापासून आला होता तेव्हापासून आमच्या परिसरातील सगळ्याच मुली त्याच्यावर फिदा झाल्या होत्या. त्याला कारणही तसंच होतं. मनोज दिसायला एकदम रुबाबदार होता. उंच, देखणा आणि त्याची शरीरयष्टीही उत्तम होती. एखाद्या हिरोसारखा तो दिसत होता आणि शिवाय गडगंज श्रीमंत होता. त्याच्याशी लग्न करण्यासाठी मुलींची रांग लागली होती. आमच्या गावातील फक्त मी एक अशी मुलगी होती जी त्याच्याशी लग्न करण्याचा विचारही करत नव्हती. कारण मला स्वतःला माहीत होतं की तो कधीच माझा होऊ शकणार नाही आणि तो कधी माझ्याबद्दल विचारही करू शकणार नाही. कारण माझा रंग काळा सावळा होता. माझे डोळे बोलके होते, सुंदर होते, पण सावळ्या रंगाने माझ्या सुंदरतेला डाग लावला होता. म्हणून डॉक्टर एवढ्या सगळ्या गोऱ्या मुली सोडून मला का पसंत करेल? बाकीच्या मुली दिसायला माझ्याहून सुंदर होत्या, जास्त श्रीमंत आणि शिकलेल्या होत्या. मी मिडल क्लास फॅमिलीची मुलगी. मी त्या सगळ्या मुलींच्या तुलनेत कमी पैसेवाली होती. एक दिवस माझ्या आईला थोडं बरं वाटत नव्हतं. मी आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात होते तेव्हा आई म्हणाली, त्या नवीन डॉक्टरांकडे जाऊ, तो चांगल्या प्रकारे इलाज करतो. म्हणून आम्ही डॉक्टर मनोजच्या क्लिनिकमध्ये गेलो होतो. मी म्हणाली, आई तुला माहिती आहे ना यांची फी किती जास्त आहे? तर आईने मला चूप केलं व म्हणाली, मी जेव्हा आत जाईल तेव्हा तू पण माझ्यासोबत आत ये, कारण याच बहाण्याने तो तुला बघेल आणि कदाचित त्यांनी तुला पसंत केलं तर. आईच्या ह्या बोलण्यावर मला कळत नव्हतं मी हसावं की रडावं. ती किती अशक्य गोष्टींचा विचार करत होती. मग आम्ही आत गेलो तर आईने मनोजला माझी ओळख करून दिली. ही माझी मुलगी, हिनेच मला दवाखान्यात आणलं, फार काळजी करते माझी, फार संस्कारी आहे माझी मुलगी.
आईचे बोलणे ऐकून मनोजने माझ्याकडे पाहिलं आणि नंतर तो पेशंट चेक करू लागला. त्याने आईचे बीपी आणि वजन चेक केलं व म्हणाला, काही घाबरण्याचे कारण नाही, मी काही गोळ्या लिहून देतो, ठीक होऊन जातील. असं म्हणत तो कागद माझ्या हातात दिला. अचानक आमच्या दोघांची नजरानजर झाली आणि मी जणू त्याच्यात हरवूनच गेली. तो बोलला, बीपी लो झाला आहे, औषध वेळेवर घ्या. मी हो म्हणाले व आम्ही घरी आलो. पण त्याच्या नजरेने पूर्ण रात्र मी झोपू शकले नाही. त्याच्या नजरेत काहीतरी जादू होती जी मी समजू शकत नव्हती. पण धक्का तर मला तेव्हा बसला जेव्हा दोन दिवसांनी मनोजने माझ्यासाठी लग्नाची मागणी घातली. मी आश्चर्यचकित झाले आणि खुशही. मला कळत नव्हतं त्यांनी मला कसं काय पसंत केलं असेल. माझ्या आईने मला सांगितलं, तो परदेशातून शिकून आलाय, त्याचे विचार वेगळे असतील सौंदर्याबद्दल. आणि तशीही तू तर सुंदरच आहेस, फक्त रंग सावळा आहे. आमचं लग्न ठरलं. ही गोष्ट सगळीकडेच पसरली. सगळेजण दंग राहिले, काही बाही बोलू लागले. इतक्या सुंदर मुली सोडून मनोजला ही कोणती मुलगी आवडली, असेही बोलू लागले. पण आमच्या घरात आनंदी आनंद होता. मनोज रोज मला फोन करून सांगायचा की कसा तो पहिल्याच नजरेत क्लीन बोल्ड झाला. त्याला माझे डोळे खूप आवडले होते. मला आता आईचं बोलणं खरं वाटू लागलं की बाहेरून आलाय तर काहीतरी खास गोष्ट आवडली असेल त्याला तुझ्यातली. मी मनातल्या मनात खुश होत होती. लग्नाचा पूर्ण खर्च मनोजचे घरचेच करणार होते. आम्हाला काहीच करू दिलं नाही. माझ्यासाठी लग्नाचे कपडे तर काही लाखांच्या घरात त्याची किंमत होती. आणि लग्नात माझ्या अंगावर इतके दागिने चढवले की सगळेजण बघतच राहिले. सगळे नातेवाईक माझ्या या सुखावर जळत होते. शेवटी आमचं लग्न झालं. मी स्टेजवर असताना मनोजची मैत्रीण आली आणि ती मनोजला म्हणाली, काय झालं तुझ्या टेस्टला? ही कोणती तुझी चॉईस? तू तर फार क्लासी होतास ना? आणि माझ्या सावळ्या रंगावर जोक करू लागली. हे ऐकून मला खूप दुःख झालं आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं. मनोजने तिला फटकारलं तशी ती स्टेजवरून उतरून खाली गेली. पण माझ्या डोळ्यातले अश्रू काही थांबत नव्हते. मला खूप वाईट वाटत होतं. माझ्यामुळे मनोजला हे सगळं ऐकावं लागतं.
मी लग्न करून मनोजच्या घरात आली. घर कुठलं, महालच होता तो. मनोजच्या आईने मला मनोजच्या खोलीत नेलं. पण मनोजच्या मैत्रिणीचे ते शब्द अजूनही माझ्या कानात घुमत होते. थोड्या वेळाने मनोज खोलीत आला, पण माझा चेहरा बघून तो बोलला, काय झालं? तू अजूनही तोच विचार करते आहेस का? मी त्याच्याकडे बघतच राहिले. तो बोलला, अगं असं का बघतेस? हेच तर प्रेम आहे. एकमेकांना न सांगता प्रेयसीच्या मनातलं सगळं समजतं मला. मी माझ्या नशिबावर खूप खुश होते. तेव्हा मनोज म्हणाला, तू अजिबात काळजी करू नकोस. तुझ्या आयुष्यातली ही खंत मी लवकरच संपवून टाकतो बघ. कोणी तुझ्या रंगावरून काही बोलणार नाही. आजकाल तर किती उपाय निघाले आहेत. काही इंजेक्शननेच तुझा रंग असा उजळून निघेल. मला तर तू अशीच आवडतेस, पण मी तुझ्या डोळ्यात अश्रू नाही पाहू शकत. त्यामुळे मी विचार केला आहे की मी तुला गोरं बनवण्याच्या इंजेक्शनच्या मदतीने सुंदर बनवेल. मनोजकडे पाहून मी बोलले, खरंच हे शक्य आहे का? तो बोलला, हो अगदीच. मनोजने मला वचन दिलं की उद्यापासूनच तो माझ्यावर उपचार चालू करेल. मी मनातल्या मनात स्वतःला खूप सुंदर समजू लागले आणि थोड्या दिवसातच मी आता बाकीच्या मुलींपेक्षा जास्त सुंदर दिसेल अशी स्वप्न रंगवू लागले. मी मनोजशी लग्न करून खूप खुश होते. मनोज एकदम साधा माणूस होता, जो माझ्यावर खूप प्रेम करत होता. दुसऱ्याच दिवशी मनोजने मला सांगितले की त्याचं डॉक्टरांशी बोलणं झालंय आणि मला रोज रात्री एक गोरं करण्याचं इंजेक्शन द्यावं लागेल. एका आठवड्यातच त्याचा फरक दिसेल. पण मनोजने माझ्याकडून वचन घेतलं की मी ह्या उपचारांबद्दल कोणाला काही सांगू नये, कारण लोक तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी करतील हे त्याला नको होतं. मी तसं त्याला वचन दिलं. त्याच रात्री त्याने मला पहिलं इंजेक्शन दिलं. इंजेक्शन घेतल्यावर मला झोप लागली, पण जेव्हा मी सकाळी उठले तेव्हा माझ्या पोटात खूप दुखायला लागलं. मला कळत नव्हतं की पोटात का दुखत होतं, पण वेदना मात्र जीव घेण्या होत होत्या. मी तसं मनोजला सांगितलं, पण तो बोलला, कोणत्याही गोष्टीचा कधीकधी साईड इफेक्ट होत असतो, थोडं सहन कर. मी काहीच बोलले नाही. दुसऱ्या रात्री मला मनोजने इंजेक्शन दिलं. त्यानंतर मला गाढ झोप लागली, पण पुन्हा सकाळी पोटात त्या जीवघेण्या वेदना होऊ लागल्या.
आता या वेदना माझ्या सहनशक्तीच्या बाहेर होत्या. पण मी कोणाला काही सांगूही शकत नव्हते, कारण मनोज हे उपचार सगळ्यांपासून लपवून करत होता. मी दुखण्याने बेहाल झाले होते आणि माझ्यात आता पुन्हा रात्री ते इंजेक्शन घेण्याची अजिबात हिंमत नव्हती. मी विचार केला की एक दिवस इंजेक्शन नाही घेतलं तर कदाचित इतका फरक नाही पडणार. पण मनोजला वाईट वाटेल म्हणून मी त्या रात्री इंजेक्शन बदललं आणि त्या जागेवर ताकदीचं इंजेक्शन ठेवलं. मनोजने मला इंजेक्शन दिलं आणि मी डोळे बंद करून झोपेचं नाटक करू लागले. जेव्हा मनोजला वाटलं की मी गाढ झोपेत आहे, त्याच्यानंतर त्याने जे माझ्यासोबत केले त्याने माझ्या शरीराचा थरकाप उडाला. असं तर कोणी शत्रू पण कोणासोबत करत नाही, जे मनोज माझ्यासोबत करत होता. मी पटकन उठून बसले. मला जागी बघून मनोजच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. त्याची बोलतीच बंद झाली. तू अजून झोपली नाहीस? मी रागाने मनोजला विचारलं, हे सगळं काय आहे आणि हे तू माझ्यासोबत काय करतोयस? आधी तर त्याने मला उडवाउडवीची उत्तरे दिली, पण जेव्हा त्याचं उत्तर मी मान्य करायला तयार नाही हे पाहून त्याने मला पूर्ण सत्य सांगितलं. ते सत्य ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आता मला कळालं, इतक्या सुंदर आणि जास्त शिकलेल्या मुली सोडून त्याने माझ्याशीच लग्न का केलं? कारण माझ्यासारख्या साध्या मुलीला तो सहज वशमध्ये करू शकत होता. पण मी मात्र इतक्या सहजासहजी गप्प बसणाऱ्यातली नव्हतीच. मी ओरडून ओरडून पूर्ण घर डोक्यावर घेतलं आणि माझ्या आईवडिलांना फोन करून त्यांना बोलावून घेतलं. लग्नाच्या पाचव्या दिवशी मी माझ्या माहेरी आले. लोक तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी करू लागले माझ्याबद्दल, जणू काही सगळा दोष माझाच आहे. माझ्या चारित्र्यावर आरोप करू लागले. पण मी गप्प नाही बसले. माझ्या मैत्रिणीचा नवरा वकील होता. मी त्याची मदत घेऊन मनोजच्या विरोधात केस फाईल केली. माझ्या आईने मला अडवलं, पण मी मात्र माझ्या निर्णयावर ठाम होते. मला मनोजला त्याच्या कर्माची शिक्षा द्यायचीच होती. त्याचा खरा चेहरा मला सगळ्यांसमोर आणायचा होता.
केसची तारीख होती त्या दिवशी पूर्ण मीडिया देखील आली होती, कारण ही केस साधीसुधी नव्हती. मी मनोजची पूर्ण हकीकत कोर्टात सांगितली. मनोजने परदेशात आधीच एका मुलीशी लग्न केलं होतं आणि तो तिच्यावर खूप प्रेम करत होता. पण त्या मुलीला आपली फिगर खराब करायची नव्हती आणि मनोजला त्यांचं बाळ हवं होतं आणि त्यासाठीच मनोज भारतात आला होता. त्याने ह्या सगळ्या कामासाठी माझा वापर केला. त्याने जाणून बुजून माझ्यासारख्या सावळ्या आणि गरीब मुलीशी लग्न केलं. त्याला त्या दोघांचं बाळ माझ्या गर्भात वाढवायचं होतं. त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर तो त्याला माझ्यापासून दूर घेऊन जाऊन मला घटस्फोट देणार होता. आपल्या देशात सरोगसी बेकायदेशीर आहे आणि माझ्या परवानगीशिवाय तो माझ्या शरीरात त्याचं बाळ वाढवू शकणार नाही. म्हणून तो मला रोज गोरं होण्याचं इंजेक्शन देऊन बेशुद्ध करत होता आणि माझं चेकअप करायचा. ज्या रात्री मी इंजेक्शन बदललं त्या रात्री तो I V एफच्या मदतीने त्यांचं बाळ माझ्या शरीरात इम्प्लांट करणार होता. त्याच्या अमेरिकन बायकोला स्वतःची फिगर खराब करायची नव्हती, पण त्या दोघांना माझं आयुष्य मात्र खराब करायचं होतं. माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने मनोजच्या विरोधात सगळे पुरावे गोळा करून त्याला दोषी ठरवलं आणि कोर्टाने त्याला योग्य शिक्षाही केली होती आणि मी मनोजकडून घटस्फोट घेतला होता. मला सगळ्या आईवडिलांना हेच सांगायचं आहे की आपल्या मुलीसाठी श्रीमंत मुलगा शोधण्यापेक्षा जो संस्कारी मुलगा असेल तो पसंत करा, कारण दोन वेळचं अन्न आणि आधार मिळाला तर कोणतीही मुलगी सुखाने संसार करू शकते. पण जर माणूसच खराब असेल तर ती कधीच सुखी राहू शकणार नाही.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.